नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर रेणुका सुनील Bhavsar, समुपदेशक, मार्गदर्शिका, साहित्यिक, कवी आणि लेखिका. आज जागतिक कन्या दिवस चोवीस सप्टेंबर म्हणजेच रविवार. जगामध्ये प्रत्येक ठिकाणी आजचा दिवस जागतिक कन्या दिवस म्हणून साजरा केला जातो. जागतिक कन्या दिवसाची नेमकी गरज काय आहे हा विचार नक्कीच आपल्या मनामध्ये आलेला असेल. तेव्हा समाजामध्ये स्त्री आणि पुरुष असे दोन वर्ग आहेत. भारतीय समाजव्यवस्थेमध्ये नेहमी स्त्रियांना दुय्यम स्थान देण्यात आलेले आहे हे आपणा सर्वांना माहितीच आहे. परंतु एकूणच जगाच्या पातळीवर सुद्धा स्त्रियांना दुय्यम स्थानच दिलेले आहे. अनेक ठिकाणी महिला विविध मौलिक आध अधिकारापासून ह्या वंचित राहिलेल्या आपल्याला दिसून येतात. म्हणूनच जागतिक कन्या दिन आपण बघतो. भारतीय संस्कृतीमध्ये भावासाठी राखी पौर्णिमा आहे, तसेच भाऊबीज आहे. नागपंचमीच्या एक दिवस आधीचा उपवास भावाच्या आरोग्यासाठी, सौख्यासाठी म्हणून केला जातो. तसेच पतीसाठी म्हणजे पुरुषांसाठी वडसावित्री पौर्णिमा आहे, हरतालिकेची पूजा आहे, दिवाळीचा पाडवा आहे, करवा चौथ आहे. असे विविध व्रतवैकल्य पुरुषांच्या सौख्यांसाठी भारतीय संस्कृतीमध्ये कायमस्वरूपी करण्यात आलेले आहेत. परंतु आम्हाला हीच मुलगी मिळावी किंवा हीच पत्नी मिळावी यासाठी कुठल्याही प्रकारचं व्रतवैकल्य असल्याचं आपल्याला भारतीय संस्कृतीमध्ये दिसून येत नाही. म्हणूनच कदाचित जागतिक कन्या दिना जागतिक कन्या दिनाचा हा उठाठेव असावा असे मला वाटते. जागतिक कन्या दिनाच्या दिवशी नेमके आपण काय करायला पाहिजे याचा जर आपण विचार केला तर महिन्याचा सप्टेंबर महिन्याचा चौथा रविवार हा जागतिक कन्या दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पालकांनी आपल्या मुलीला बाहेर कुठेतरी फिरायला घेऊन जाणे, थोडीफार तिला शॉपिंग करून देणे, तिला काय आवडतं काय नाही त्यानुसार तिला खाऊ घालणे व तिचे लाड करणे. थोडक्यात मी मुलगी आहे, मी मुलगी म्हणून जन्माला आले याचा माझ्या आईवडिलांना सार्थ अभिमान आहे व मी मुलगी म्हणून स्वतःचं अस्तित्व या समाजामध्ये सिद्ध करू शकते हा आत्मविश्वास मुलींना मिळवून देण्यासाठी आजचा दिवस असावा असे मला वाटते. तसेच भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या पदावर महिला या कार्यरत आहेत. घरामध्ये आजी, आई, बहीण, आत्या, काकू तसेच समाजामध्ये ती विविध मोठ्या I A S, I P S पदावर, व्यावसायिक तसेच उद्योजकीय पदावर कार्यरत आहे व स्वतःही मोठमोठ्या अशा व्यवसायामध्ये तिची स्वतःची गुंतवणूक आहे व कार्यसुद्धा आहे. मग या अशा महिलांना त्यांच्या पदावरील कार्य करत असताना स्वतःच्या सार्थ अभिमान असावा व ती जे कार्य करते त्या संदर्भा संदर्भामध्ये तिला कायमस्वरूपी अभिमान वाटावा असा यामागचा उद्देश आहे. म्हणून जागतिक कन्या दिन हा संपूर्ण जागतिक पातळीवर साजरा केला जातो. मुलगी म्हणजे चैतन्य, मुलगी म्हणजे आनंद, मुलगी म्हणजे औक्षण, जगावा प्रेमाने तिच्यासोबत प्रत्येक क्षण. लेक म्हणजे ईश्वराची देण, लेक म्हणजे अमृताचे बोल, तिच्या पाऊलखुणांनी सुख ही होई अनमोल. जागतिक कन्या दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा व आपल्या घरच्या मुलीचा आपण स्वतः सन्मान करावा. समाजामध्ये स्त्री पुरुष समानतेच्या दृष्टीनेच तिला वागणूक द्यावी. घरामध्ये तिला सतत वाटावं की मी आणि माझा भाऊ आईवडिलांसाठी सारखेच आहोत. जसा मुलगा आपल्या आईवडिलांचं संरक्षण करेल हा आत्मविश्वास त्याला दिला जातो, तसंच मुलगीसुद्धा आपल्या आईवडिलांचं आत्मसंरक्षण करेल आणि नेहमी त्यांच्यासोबत ती सावलीसारखी असेल. त्यामुळे प्रत्येकाने कन्या दिन हा साजरा केलाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.